नमस्कार मित्रांनो, काव्यमालेच्या सातव्या भागामध्ये आपलं खूप खूप स्वागत. आपण जो प्रतिसाद आम्हाला देत आहात त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. आजच्या पहिल्या कवितेचे शीर्षक आहे वेदनांचे गाठोडे. वेदनांचे गाठोडे. त्या काळी ती अधूनमधून यायची, मोजकेच बोलायची, पण कवितेचे विषय देऊन जायची. त्या काळी ती अधूनमधून यायची, मोजकेच बोलायची, पण कवितेचे विषय देऊन जायची. एका कातर संध्याकाळी रिमझिम पावसात ती आली. एका कातर संध्याकाळी रिमझिम पावसात ती आली. आपले वेदनांचे गाठोडे देत म्हणाली, आपले वेदनांचे गाठोडे देत म्हणाली, याला सांभाळून ठेव. आपले वेदनांचे गाठोडे देत म्हणाली, याला सांभाळून ठेव, मी परत येऊन घेऊन जाईल, मी परत येऊन घेऊन जाईल. त्यानंतर बऱ्याच सायंकाळी मी वाट बघत राहिलो. त्यानंतर बऱ्याच सायंकाळी मी वाट बघत राहिलो, ती परत आली नाही. त्यानंतर बऱ्याच सायंकाळी मी वाट बघत राहिलो, ती परत आली नाही. आता ते वेदनांचे गाठोडे जीर्ण जीर्ण झाले आहे. आता ते वेदनांचे गाठोडे जीर्ण जीर्ण झाले आहेत. तरी मी ते का सांभाळतोय, तरी ते मी का सांभाळतोय, हे माझेच मला कळत नाही, हे माझेच मला कळत नाही, हे माझेच मला कळत नाही. मित्रांनो, यानंतरची जी कविता आहे ती थोडीशी मिश्किल पण मार्मिक कविता आहे. कवितेचं शीर्षक आहे लावा भोंगा. पांघरून सभ्यतेचे बुरखे, पांघरून सभ्यतेचे बुरखे, चोरांच्या उलट्या बोंबा लावा भोंगा. पांघरून सभ्यतेचे बुरखे, चोरांच्या उलट्या बोंबा लावा भोंगा. जुना धंदा बुडाला, जुना धंदा बुडाला, सलाखीचे दुकान उघडा. जुना धंदा बुडाला, सलाखीचे दुकान उघडा, लावा भोंगा. स्वतःचा नाही रंग, स्वतःचा नाही रंग, चलनी रंगात रंगा. स्वतःचा नाही रंग, चलनी रंगात रंगा, लावा भोंगा. निघत नसेल आवाज स्वतःचा, निघत नसेल आवाज स्वतःचा, हरामाचे फटाके उडवा. निघत नसेल आवाज स्वतःचा, हरामाचे फटाके उडवा, लावा भोंगा. नसेल पुरेशी उंची, नसेल पुरेशी उंची, नकली हाय हिल घाला, लावा भोंगा, लावा भोंगा, लावा भोंगा.